येत्या रविवारी 26 जानेवारीला आपण 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं स्वामी विवेकानंदांच्या आणखी काही कथा आपल्याला वाचून दाखवाव्या असं मला वाटलं. आपण आपल्या देशावर, परमेश्वरावर किती निष्ठा ठेवली पाहिजे, आपल्या देशाचा आपण किती स्वाभिमान बाळगला पाहिजे, आपल्या परमेश्वराचा, ईश्वराचा किती अभिमान आपल्याला असला पाहिजे, हे काही मुद्दे या कथांमधून समजतील. तर या कथा ऐकूया. पहिली कथा आहे, त्या कथेचं नाव आहे ईश्वर म्हणजे काय. ईश्वर म्हणजे काय? स्वामीजी मद्रासमध्ये असताना त्यांना भेटण्यासाठी काही महाविद्यालयीन विद्यार्थी आले. दोघा चौघांनी मिळून वादविवाद करताना स्वामीजींना अडचणीत आणावे आणि त्यांची फजिती करावी असा त्यांचा हेतू होता. त्यांच्यापैकी एकानं स्वामीजींना प्रश्न केला, स्वामीजी, ईश्वर म्हणजे काय? या प्रश्नानं त्यांचा हेतू स्वामीजींच्या लक्षात आला. त्यांनी ह्या विद्यार्थ्याला लगेच उलट प्रश्न केला, मित्रा, ऊर्जा म्हणजे काय हे तू सांगू शकशील का? त्या तरुणानं काही उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण त्यातील अपुरेपणा स्वामीजींनी त्याला दाखवून दिला. त्यामुळे तो तरुण गोंधळून गेला. त्याच्या मित्रांनी त्याला सावरून घेण्यासाठी काही उत्तरं दिली, पण त्यातील चूकही प्रतिप्रश्न विचारून स्वामीजींनी लक्षात आणून दिली. मग ते सगळेजण गप्प झाल्यावर स्वामीजी त्यांना म्हणाले, मित्रांनो, तुम्ही रोज ऊर्जा वापरता, पण तरीही ऊर्जा म्हणजे काय हे तुम्ही नीट सांगू शकत नाही, आणि मी मात्र ईश्वर म्हणजे काय ते सांगावं अशी तुमची अपेक्षा आहे. आणि मग स्वामीजींनी त्यांना ऊर्जा आणि ईश्वर या दोनही संकल्पना समजावून सांगितल्या. त्यांचं ते बोलणं विद्यार्थी मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. स्वामीजींची फजिती करण्यासाठी आलेले ते तरुण जाताना स्वामीजींना गुरुस्थानी मानू लागले. आता दुसरी कथा. स्वामीजी सर्वांना नेहमी सांगायचे, स्वाभिमानी व्हा, स्वाभिमान ठेवा. त्याची ही पहिली कथा.
भारत भ्रमणाच्या काळात अबू रोड रेल्वे स्थानकावर घडलेला हा प्रसंग. स्वामीजी आणि खेतडी संस्थानचे दिवाण जगमोहनलाल हे रेल्वेनं मुंबईला निघाले होते. डब्यात त्यांच्याबरोबरच स्वामीजींचे एक बंगाली मित्र त्यांना निरोप देण्यासाठी आले होते. गाडी सुटायला थोडा अवकाश होता. तेवढ्यात एक इंग्रज तिकीट तपासणीस डब्यात आला आणि त्यानं या बंगाली मित्राला खाली उतरायला सांगितलं आणि तेही अतिशय उद्धटपणे. हे बंगाली मित्र रेल्वे कर्मचारी होते आणि त्यामुळे तिकीट नसलं तरी गाडीच्या डब्यात येण्याची त्यांना परवानगी होती. ते त्या तपासनीसाला ही गोष्ट समजावून सांगू लागले, पण तो काही केल्या ऐकेना. मग स्वामीजी मध्ये पडले. तेव्हा तो स्वामीजींना उद्धटपणे म्हणाला, तुम काहे बाते करते हो? हा तुम शब्द ऐकताच स्वामीजी संतापले. हिंदीत दुसऱ्याला आदरानं आप असं म्हणतात. तुम हा शब्द लहानांना किंवा तुच्छतेनं बोलताना वापरतात. त्यांना आपल्याला तुम म्हटलेलं पाहून स्वामीजी उसळून म्हणाले, आपण तुम कोणाला म्हणता? आपण पहिल्या दुसऱ्या वर्गाची तिकिटे तपासत आहात आणि हे साधे शिष्टाचार आपल्याला माहिती नाही. आपण आप का म्हणत नाही? स्वामीजींच्या या शाब्दिक हल्ल्यानं तो तपासनीस गांगरला आणि पडतं घेऊन इंग्रजीत म्हणाला, मला क्षमा करा, मला हिंदी फारसं येत नाही, मी फक्त या माणसाला. आता या माणसाला हे शब्द ऐकल्यावर स्वामीजी अधिकच संतापले आणि त्याला म्हणाले, आपण म्हणता की आपल्याला हिंदी फारसे येत नाही, पण आपल्याला इंग्रजी भाषाही येत नाही असं दिसतंय. कारण इंग्रजीत कुणालाही मॅन असं न म्हणता जेंटलमॅन म्हणतात. आणि मग त्याला त्यांनी सज्जड दम दिला. आपलं नाव आणि क्रमांक सांगा पाहू. प्रवासी आणि रेल्वे कर्मचारी यांना अनादराची वागणूक दिल्याबद्दल मला तक्रार करायची आहे. यावर तो तपासनीस पुरता घाबरला. त्यानं तेथून काढता पाय घेतला. नंतर जगमोहनलालना स्वामीजी म्हणाले, या इंग्रज लोकांशी वागताना आपण उगीच स्वतःला कमी लेखतो आणि अपमान सहन करत बसतो. आपण त्यांच्यापेक्षा कोणत्याही प्रकारे कमी नाही. म्हणून हा न्यूनगंड मनातून काढून टाकून ताठमानेनं स्वाभिमानानं वागलं पाहिजे.
आता हा दुसरा प्रसंग, स्वाभिमानी व्हा असं स्वामीजी सांगत होते, त्यातला हा दुसरा प्रसंग. राजस्थानातील रेल्वे प्रवासात ही घडलेली घटना, अशीच एक घटना. स्वामीजी पहिल्या वर्गानं प्रवास करत होते आणि त्यांच्यासमोर दोन इंग्रज प्रवासी बसले होते. आपल्यासमोर एक भारतीय प्रवासी असावा हे त्यांना रुचलंच नाही. इंग्रजीत ते भारतीयांची आणि भारतीय साधूंची निंदा नालस्ती करत होते. त्यांचं हे बोलणं आपल्याला समजतंय असं स्वामीजींनी जरा सुद्धा दाखवलं नाही. पुढच्या स्थानकावर गाडी थांबली तेव्हा स्टेशन मास्तर समोरच होते. स्वामीजींनी त्यांना हाक मारली आणि पिण्यासाठी थोडं पाणी मिळेल का असं इंग्रजीत विचारलं. या साधूला इंग्रजी बोलता येतंय हे पाहून दोघं इंग्रज प्रवासी चपापले. आपण आपापसात जे काही बोललो ते या स्वामीजींना समजलं आहे हेही त्यांच्या लक्षात आलं. आता सारवासारव करण्यात काहीच अर्थ नाही हे त्यांच्या लक्षात येऊन ते स्वामीजींना म्हणाले, मग एवढा सारा वेळ आपण गप्प आणि शांत का बसला होता? स्वामीजींनी हसत हसत शांतपणे उत्तर दिलं, मूर्ख माणसांची गाठ पडण्याचा हा काही माझा पहिला प्रसंग नव्हता. या उत्तरानं त्या दोघा इंग्रजांचा तिळपापड झाला. पण स्वामीजींचे बलदंड शरीर पाहता त्यांना हात चोळत बसण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. आजच्या या कथा आपल्याला कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये लिहाल आणि या कथा सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. स्वामीजींनी आपल्याला जी स्वाभिमानाची शिकवण दिली ही सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपलं चॅनेल, आपलं उमा विश्व चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. आणि हो, आपलं चॅनेल जे आहे हे आपण यूट्यूबच्या लिंकवरतीच पहा, ही एक नम्र विनंती. नमस्कार.